नमस्कार, आपले किचन कुक विथ जुईमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण पाहूयात झटपट भेंडी मसाला. भेंडी मसाला बनवण्यासाठी एका पॅनमध्ये 2 ते 3 चमचे तेल घालून घ्या. तेल तापलं की त्यात राई घाला, जिरं घाला आणि पांढरे तीळ घाला. त्यानंतर हिंग घालायचा, लसूण घाला. लसूण तुम्ही ठेचून किंवा बारीक कापून घालू शकता. कढीपत्ता पण घाला. सगळी फोडणी एकदा परतून घ्या. आता यात घालायची आहे भेंडी. भेंडी मी अशा प्रकारे लांबट चिरून घेतली आहे. भेंडी अगोदर स्वच्छ धुवून ती कोरड्या कपड्याने पुसून म्हणजे कोरडी करून नंतरच ती चिरायची. भेंडीला पाणी राहता कामा नये, नाहीतर भेंडीची भाजी चिकट होते. सकाळच्या वेळी डब्यासाठी झटपट भाजी बनवायची असेल तर भेंडी आदल्या दिवशी रात्री अशी चिरून डब्यात भरून फ्रीजमध्ये ठेवा आणि भेंडी अगोदरच चिरून ठेवली की त्याचा चिकटपणा सुद्धा कमी होतो, त्यामुळे भाजी पण छान सुटसुटीत होते. सुरुवातीला भेंडी तेलावर 2 ते 3 मिनिटं अशी परतून घ्यायची, त्यातला ओलावा थोडा कमी करून घ्यायचा. त्यानंतर यात मसाले घालायचे. 1 चमचा लाल तिखट घाला, अर्धा चमचा हळद घाला, 1 चमचा धणा जिरा पावडर घाला, अर्धा छोटा चमचा मी काश्मीरी मिरची पावडर घालते, याने रंग छान येतो भाजीला. चवीनुसार मीठ घाला आणि 2 चमचे शेंगदाण्याचा कूट घालायचा. शेंगदाण्याचा कूट घातला की भाजी छान सुटसुटीत आणि कुरकुरीत होते. शेंगदाणे खात नसाल तर सुक्या किंवा ओल्या खोबऱ्याचा किस घालू शकता किंवा तिळकूट घालू शकता, नाहीतर भाजलेले चण्याच्या डाळ्या असतात त्याची पूडसुद्धा घालू शकता. सगळा मसाला मिक्स करून झाल्यानंतर यावर झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटं भाजी शिजवून घ्या. ही भेंडीची भाजी शिजायला जास्त वेळ लागत नाही, अगदी 4 ते 5 मिनिटातच भाजी तयार होते. ही बघा आपली मस्त चमचमीत भेंडीची भाजी तयार झाली आहे. गॅस बंद करून घ्यायचा आणि शेवटी यावर थोडंसं लिंबू पिळायचं, म्हणजे भाजीची टेस्ट अजूनच छान येते, मस्त चटपटीत लागते. वरून फ्रेश कोथिंबीर घाला. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही शेवटी यावर मॅगीचा मॅजिक मसाला सुद्धा घालू शकता, छान लागतो. अशी मस्त चमचमीत मसाला भेंडी तुम्ही पण ट्राय करा. आवडली तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी आपले किचन कुक विथ जुईला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.